सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज एका ताईंचं श्रीयंत्र आहे, त्याच्यावरती ताईंची इच्छा होती की कुंकुमार्चन करूनच त्यांना श्रीयंत्र द्यावं. तसंच बघा, आपण जेव्हा लक्ष्मी मातेची सेवा करतो किंवा आपल्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स असतात, आपल्याला संतानप्राप्ती होत नाही, आपला विद उद्योग व्यवसाय जो काही बिझनेस आहे तो चांगला ग्रो करत नाही किंवा चालत नाही, तर अशा वेळी बघा तुम्हाला ह्या शुभचिन्ह असणाऱ्या रांगोळ्या काढायच्या आहेत. तर शुभचिन्ह असणाऱ्या रांगोळ्या कोणत्या? प्रत्येक शुक्रवारी मंगळवारी काढा. रोज तुम्हाला न चुकता हे एक श्रीयंत्राची एक शुभ मानली जाणारी रांगोळी आहे. त्याच्यानंतर गोपद्म आहे, त्याच्यानंतर ही एक रांगोळी आहे, ही एक शुभचिन्हांची रांगोळी आहे. आणि हे सगळे चिन्ह असणारे रांगोळी जसे की ओम, श्री, स्वस्तिक, पाऊल, शंख, चक्र, गदा, गोपद्म, चंद्र, त्याच्यानंतर सूर्य, हे सगळे जे शुभचिन्ह असणारी रांगोळी आहे ती तुम्ही नक्की काढा. तसंच बघा, कमळाची रांगोळी माता लक्ष्मीला फार प्रिय कमळ आहे, त्याच्यामुळे न चुकता कमळाचा एक तर रांगोळी तुम्ही काढा. आणि साचे हे सगळे रांगोळीचे आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर बघा, असे हे रांगोळी आज काढलेले आहे. आज माता लक्ष्मीची सेवा शुक्रवारी शुक्रवार आहे. तसंच काही ताईंचं बरकत किट आहे, त्याचीसुद्धा पूजा करायची आहे मला. त्याचप्रमाणे बघा, हा जो रांगोळीचा पाट दिसतोय हा सुद्धा बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केला, हा सुद्धा रांगोळीचा पाटसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तसंच बघा, ही जी तुम्हाला मी सांग नेहमी सांगते, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा तुम्हाला लक्ष्मीचा लक्ष्मीची कृपा हवी असेल, तुमचा व्यवसाय उद्योग चालत नसेल तर तुम्हाला बघा हा असा मातीचा पंती आहे, मातीचा दिवा आहे, त्याच्यामध्ये तुपाचा दिवा आहे आणि त्याला तुम्हाला अत्तर लावून प्रज्वलित करायचं आहे. तर कोणतं अत्तर? गुलाब अत्तर तुम्ही लावू शकता. तर आपल्याकडे हा गुलाब अत्तर मिळतं. तर मी हे सेवेसाठी माझे अत्तर कायम असतात, कारण मी स्वतः वापरते, त्याच गोष्टी मी तुम्हाला नेहमी सांगत असते. हे गुलाब अत्तर आहे, एक थेंब तुम्हाला त्याच्या गुलाब अत्तरचा ठेवायचा आहे, त्याला निपल आहे ते तुम्ही काढून अगदी ठेवू शकता आणि सगळीकडे असं स्प्रेड करायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, माता लक्ष्मीला सुद्धा तुम्हाला असं अत्तर मी ह्या फुलाला लावले, माता लक्ष्मीला सुद्धा अत्तर लावून असं थोडंसं अत्तर लावायचं आहे आणि ते फुल अगदी माता लक्ष्मीच्या चरणाशी तुम्हाला ठेवायचं आहे, कारण माता लक्ष्मीला गुलाब अत्तर फार प्रिय आहे. तसंच बघा, जे तुम्ही आता बघताय श्रीयंत्र ज्या ताईंचं ऑर्डरचं आहे, निली नलिनी को नलिनी कोळी ताई असं त्या ताईंचं नाव आहे. तर तर श्रीयंत्र म्हणजे भगवान विष्णूंचं आसन, माता लक्ष्मीचं आसन, त्यामुळं आपल्याला श्रीयंत्राला केवढा अत्तर न चुकता लावायचा आहे.
असं केवडा अत्तर श्रीयंत्राला लावायचं आहे आणि माता लक्ष्मीला गुलाब अत्तर, भगवान विष्णूंना केवडा आणि माता लक्ष्मीला गुलाब अत्तर. तर हे जे दोन अत्तर आहेत ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, गुलाब आणि केवडा हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. तसंच बघा ह्या तुपाच्या पंतीला मी आता गुलाबाचं अत्तर लावलेलंच आहे. तसंच बघा तुम्हाला ह्या ज्या तुम्ही कवड्या बघताय ह्या कवड्याचं सुद्धा विधिवत पूजन कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर चक्र म्हणजे काय, गोमती चक्र म्हणजे भगवान विष्णूंचं चक्र. त्यामुळे ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि माता लक्ष्मी आकर्षित होते. जिथे जिथे विष्णू तिथे तिथे माता लक्ष्मी. तसंच बघा ह्या कवड्यांवरती मी दुधाचा काल अभिषेक केलेला आहे माता लक्ष्मीचा मंत्र म्हणून. तर श्रीसूक्त ज्यांना जमत नाही त्यांनी माता लक्ष्मीचा मंत्र म्हणा. ज्या ताईंचं श्रीयंत्र आहे त्या ताईंना लिहिता वाचता येत नाहीये, त्यामुळे त्या ताईंसाठी ही सेवा आहे खास. तर श्रीयंत्रावरती ताई म्हणे श्रीसूक्त आम्हाला जमत नाही तर कोणताही मंत्र सांगा, तो मंत्र म्हणून आम्ही माता लक्ष्मीची सेवा करू. तर बघा हे असे गोमती चक्र, हे गुंज, त्याच्यानंतर पिवळ्या कवड्या सात सात त्याची सुद्धा तुम्ही विधिवत पूजा तुमच्या देवघरामध्ये करायची आहे न विसरता, कारण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या कवड्या, भगवान विष्णूंचं चक्र म्हणजेच गोमती चक्र, तर त्यांना सुद्धा तुम्हाला अलंकरित करायचं आहे. तसंच बघा आदि माया आदिशक्ती रूपामध्ये जिथं आईसाहेब विराजमान आहे त्याच्या पाठीमागचं जे बॅकग्राऊंड तुम्ही बघताय ते हे हे जे बॅकग्राऊंड आहे हे बॅकग्राऊंडसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं आहे त्यांनी ऑर्डर करा, कारण स्वामींची मूर्ती किंवा बऱ्याचशाच गोष्टी ठेवण्यासाठी त्यांना पाठीमाग काय काय त्यांची भिंत खराब असते, तर अशा वेळी त्यांची एक इच्छा असते की शीतलताई काही छानसं बॅकग्राऊंड असेल तरी तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही ते बॅकग्राऊंड तुमच्याकडून घेऊ. तर हे तुमच्यासाठी खास बॅकग्राऊंड बनवलेलं आहे. ज्या ताईंची ऑर्डर आहे त्या ताईंच्या ऑर्डरचं साहित्य तुम्हाला मी दाखवणार आहे की ताईंनी काय काय आपल्याकडून ऑर्डर केलेलं आहे. तर बघा ही ताईंची ऑर्डर आहे. तर ताईंनी बघा एक कस्तुरी बॅग आपल्याकडून ऑर्डर केलेली आहे. देवी देवतांना स्वच्छ करण्यासाठी ताईंनी एक चंदन पावडर आपल्याकडून ऑर्डर केलेली आहे. तसंच हे श्रीसूक्त सॉरी ह्याच्यात श्रीसूक्त आहे, माता लक्ष्मी स्तोत्र आहे, अष्टक आहे, आरती आहे, तरी छोटंसं एक पुस्तक. तसंच प्युअर हळदीच्या कुंक हळदीचं कुंकू आहे जे की तुम्ही माता लक्ष्मीच्या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करून स्वतःला लावू शकता. तसंच माता लक्ष्मीला प्रिय असणारी कमळगट्ट्याची माळ आणि ह्याच्यामध्ये ताईंचं श्रीयंत्र आणि ताईंनी असा रांगोळीचा साचा पण घेतला आहे आपल्याकडून, रांगोळीचा पाट आहे हा, त्याला श्रीयंत्र ठेवण्यासाठी. तसंच ताईंनी बघा हे केवड्याचे एक अत्तर घेतले आपल्याकडून आणि हे गुलाब अत्तर आहे आणि अजून एक मोगरा अत्तर आहे. असे ताईंनी तीन अत्तर आपल्याकडून खरेदी केलेले आहेत. तसंच हा सुद्धा ताईंनी दिवा त्या आपल्याकडून घेतलेला आहे, कारण ताईला शुक्रवारची माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. ताईचा एक मिस्टरांचा व्यवसाय आहे गाड्यांचा, तर तो फारसा चालत नाही आहे किंवा खूपच प्रॉब्लेम आहेत, कारण त्या म्हणतात की आलेला पैसा ताई दवाखान्याच्या वाटे जातो, सतत मुलगा आजारी असतो, सासूबाई आजारी असतात, कारण आजार पण आहे ते घरामधलं संपत नाही आहे. तर ताई कोणती सेवा करावी, तर ताईंनी त्या सेवेसाठी ह्या सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत. तर ताईंनी अशाच नाही घेतल्या, कारण ह्या ताई एका ताईंच्या रेफरन्सनं आपल्याकडे आलेले आहेत. एक ताई आहेत, तर त्यांच्या रेफरन्सनं ताई आपल्याकडे आल्या, कारण त्यांनी ह्या सेवेचं पूजा साहित्य घेतलेलं आहे. ताई आहेत कोल्हापूरच्या आणि त्यांच्या मैत्रिणीने हे साहित्य घेतल्यामुळं त्या ताईंनीसुद्धा हे साहित्य आपल्याकडून ऑर्डर केलेलं आहे. तर ताईंच्या श्रीयंत्रावरती ताईंना जो सोपा वाटेल त्या मंत्रानेच आपण अभिषेक करणार आहे, कारण ताईलासुद्धा त्या मंत्राचं जप करता आला पाहिजे. कारण श्रीसूक्त आपण सांगून त्यांना श्रीसूक्त संस्कृतमध्ये जमत नाही, पण बराचसाच वर्ग असा आहे की श्रीसूक्त जमत नाही म्हणून सेवा पूजा करत नाही, कारण त्यांना असं वाटतं की शीतलताई जमत नाही तर कशी काही सेवा करावी असं आहे. तर तसं काही नाही, तुम्ही कोणताही भगवान विष्णूंचा, माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र, विष्णू लक्ष्मी मंत्रसुद्धा, गायत्री मंत्रसुद्धा म्हणून तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता. तर हे ताईंचं श्रीयंत्र आहे. तर ताईंची इच्छा होती की शीतलताई तुम्ही कुंकुमार्चन करून द्या, मी घरी आल्यानंतर पंचामृतनी श्रीयंत्रावरती अभिषेक करेल. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर बघा, ही कस्तुरीची बॅग जी तुम्ही घेता ह्याच्यामध्ये कस्तुरी असते बरं का. तर ही कस्तुरी माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळं ह्यातली कस्तुरी थोडीफार ह्या पोटलीतली काढून तुम्ही देवपूजेसाठी सुद्धा वापरू शकता. ह्याच्यामध्ये बघा भरपूर ओरिजिनल कस्तुरी तुम्हाला बघायला मिळते. तर ही कस्तुरी बॅग आहे, तर ताईने सुद्धा घेतली. तुम्ही माता लक्ष्मीच्या चरणाशी किंवा माता लक्ष्मीला तुम्ही कस्तुरी वाहू शकता. तर मी श्रीयंत्राला सुद्धा कस्तुरी वाहणार आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तसंच बघा, हे जे तुपाचे वाती तुम्ही दिवे बघता आपल्याकडल्या प्युअर गाईचे शुद्ध तुपाचे दिवे आहेत. ते एका तासापेक्षा जास्त चालणारे हे तुपाचे दिवे आहेत. तर तुम्ही हे सुद्धा आपल्याकडून घेऊ शकता आणि हे सुद्धा दिव्या लावल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होते आणि खूप सुंदर असा ह्याचा सुगंध आहे. ज्या ताईंनी घेतले त्यांना माहिती आहे. तर मी बघायला केवढा अत्तर लावले आणि हे कमळाचा जो दिवा तुम्ही बघताय हा सुद्धा तुम्हाला आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये मिळेल. जे तुम्हाला पूजेचं साहित्य हवं आहे ते तुम्ही दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तसंच तुम्ही जो हा धूप बघताय, हा धूपकोन आहे गुलाबाचा, मोगऱ्याचा, तो सुद्धा तुम्हाला आपल्याकडून मिळेल. खूप सुंदर असा हा धूपकोन आहे. तर ह्याच्यावरती बघा आपण विष्णूंचा मंत्र म्हणत म्हणत कुंकुमार्चन करणार आहे, माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत कुंकुमार्चन करणार आहे, कारण ताईला सुद्धा ही साधी सोपी सेवा जमली पाहिजे. तर बघा हे श्रीयंत्रासाठी मी असं हे प्युअर सागवानचा असा बघा डब्बा छोटासा आहे, ह्याला असं टोपणसुद्धा आहे. तर ह्याच्यामध्ये मी श्रीयंत्राच्या सेवेचं कुंकू ठेवते प्युअर हळदीचं. तर हा डब्बासुद्धा तुम्हाला आपल्याकडे लवकरच अवेलेबल मी करत आहे, तर तुम्ही तो सुद्धा ऑर्डर करा. तसंच बघा माता लक्ष्मीला नैवेद्यासाठी द्राक्ष ठेवलेलं आहे, चांदीच्या लोटी भांड्यामध्ये पाणी, तर चांदीचे हे बघा हळदी कुंकवाचे पादम करंडे असं ह्याला म्हणतात साऊथमध्ये, ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत.
म्हणजे पूजा साहित्य आपल्याकडे सगळं तुम्हाला अगदी घर बसल्या घरपोच मिळतं. तसंच ह्या कवड्या, गोमती चक्र, गुंज हे जे रांगोळी साचे बघताय हे सगळे रांगोळी साचे आपल्याकडे उपलब्ध आहेत. जरी आता व्हिडिओ झाला की भरपूर रांगोळी साचे स्टॉक आउट होतात ना, तर अशा वेळी तुम्ही बुक करून ठेवा. पुन्हा पुन्हा मेसेज करा एक चार दिवसांनी, आठ दिवसांनी, दोन दिवसांनी की दादा अभिषेक दादा ऑर्डर घ्यायला असतो की दादा रांगोळी साचे आले आहेत का, जे हवेत तो मेन्शन करा, तुम्हाला रांगोळी साचा नक्की मिळेल. तसंच बघा तुम्हाला जर हा पाट हवा असेल, रांगोळी पाट, श्रीयंत्र किंवा देवीदेवतेच्या मूर्त्या ठेवण्यासाठी किंवा अगदी कवड्या ठेवण्या तरीसुद्धा तुम्हाला हे मिळतील. तसंच बघा चांदीचा धनलक्ष्मी कुंचन, हे पंचरत्न, चांदीचं हळकुंड, ह्या सगळ्या गोष्टी अगदी पूजेच्या तुम्हाला घर बसल्या मिळतात. तसंच बघा आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेबांची जी काही मूर्ती तुम्ही बघताय ती मूर्तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. बऱ्याचशाच ताईंना आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये मूर्ती हवी होती तर ती सध्या आपण उपलब्ध भरपूर क्वांटिटीमध्ये आहे. तर तुम्ही आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेबांची मूर्तीसुद्धा ऑर्डर करू शकता. मनापासून केलेली सेवा माता लक्ष्मीपर्यंत नक्की पोहोचते. तर बऱ्याच ताईंचा एक प्रश्न होता की ताई तुमचं कुलदैवत महालक्ष्मी आहे का, म्हणून तुम्ही एवढी सेवा करता का? तर माझं कुलदैवत महालक्ष्मी नाही आहे, आमचं कुलदैवत हे तुळजापूरचं तुळजाभवानी माता आहे आणि कुलस्वामिनी हा ज्योतिबा आहे. पण आम्ही मला लहानपणापासून माता लक्ष्मीच्या सेवेचं वेड आहे, त्यांची खूप प्रचिती आहे, अनुभव आहे, कधी कधी स्वप्नात दृष्टांत होतो. त्यामुळं माता लक्ष्मीच्या सेवेचं मला जास्त वेड आहे आणि त्या सेवेतून माझी खूप प्रगती झालेली आहे. माझ्या आयुष्यामध्ये मला ज्या गोष्टी कधी वाटलं पण नव्हतं त्या त्या गोष्टी मिळत गेल्या. जसं की स्वामी गुरु आहेत माझे, तसेच माता लक्ष्मी ही माझी आई आहे, स्वामी माऊलीसुद्धा माझी आई आहे. त्यामुळे सगळ्या देवांचं माझ्यावरती जेवढं प्रेम आहे तेवढंच माझंसुद्धा त्यांच्यावरती खूप प्रेम आहे. त्यामुळे माता लक्ष्मीला पण भेटायला जायचं आहे. तर ताईंची आपण श्रीयंत्राची कुंकुमार्चन करणार आहे. ओम श्रीं ह्रीं श्रीं ओम श्रीं ओम श्रीं ओम श्रीं ओम श्रीं हा मंत्र ताईला मी सांगितलं होता आणि त्या म्हटल्या ह्याच मंत्राने जप करा ताई, कारण त्या मंत्राची त्यांना खूप प्रचिती आलेली आहे. ओम श्रीं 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 ओम श्रीं. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर असा महालक्ष्मीचा कोणताही मंत्र एकशे आठ वेळा म्हणा किंवा भगवान विष्णूंचा मंत्र म्हणा किंवा श्रीसूक्त म्हणा, म्हणजे तुम्हाला जो मंत्र सोपा इझी वाटतो, अगदी अवघड वाटत नाही असा मंत्र म्हणून तुम्ही ही महालक्ष्मीची सेवा आणि भगवान विष्णूंची सेवा पूर्ण करू शकता. तर श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा आहे. तसंच बघा बऱ्याचशाच ताईंचे जे बुकिंगचे बरकत किट आहेत ते इथं बरकत किट आहेत. तर ही सुद्धा बघा व्यवसायासाठी, व्यवसायामध्ये तुमच्या बरकत आणण्याचं काम हे बरकत किट करतं. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी, घराच्या सुख समृद्धी शांतीसाठी हे बरकत किटची सेवा करतात करतो आपण. तर ह्या बरकत किटमध्ये बघा सगळं सेवेचं म्हणजे इंद्रजल आहे, त्याच्यानंतर बघा खूप खूप म्हणजे जे काही सेवेचं लक्ष्मी मातेचे जे रत्न आहेत ती सगळी रत्न ह्याच्यामध्ये आहेत, धन आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला ह्याच्यामध्ये कवड्या मिळतात, गोमती चक्र मिळतं. त्याच्यानंतर बघा ह्याच्यामध्ये पोवळा आहे, दोन कवड्या आहेत. तर हे सगळं माता लक्ष्मीच्या सेवेचं पूजा साहित्य आहे. तर हे सेवेचं साहित्य बघा काय करायचं, तर तुम्हाला हे सेवेचं साहित्य सगळं एका ताटात काढायचं आहे आणि एका ताटात काढल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती मंत्र म्हणायचा आहे. ह्याच्यामध्ये बघा पांढऱ्या गुंजा आहेत, त्याच्यानंतर पिवळी मोहरीसुद्धा आहे आणि ही ही एक मोहरी आहे, ह्याला असं हे गुंज म्हणतात, लाल गुंज आहेत. त्याच्यानंतर बघा हे असे दोन फळं आहेत, त्याच्यानंतर लघु नारळसुद्धा ह्याच्यामध्ये आहे बरं का. सगळं सेवेचं साहित्य आहे. त्याच्यानंतर तुम्ही हा मंत्र, ह्याच्यावर मंत्रसुद्धा आहे, भगवान विष्णू सॉरी कुबेर भगवानांचं प्रतिमा आहे आणि लक्ष्मीची प्रतिमा आहे आणि श्रीयंत्र आहे पाठीमागं, कुबेर लक्ष्मीचं प्रतिमा आणि श्रीयंत्र आहे. तर ह्याच्यावरती मंत्रसुद्धा आहे, ओम यक्षाय कुबेराय वैष्णवाय धनधान्य दीपताय धनधान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा, हा मंत्रसुद्धा आहे. हा मंत्रसुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे आणि हा मंत्र म्हणून एकशे आठ वेळा हे जे तुम्ही जे पूजा करणार आहे ते साहित्य तुम्हाला तुमच्या कार्यसिद्धीमध्ये ठेवायचं आहे. ज्या कामासाठी किंवा तुमचा व्यवसाय उद्योग असेल, कॅश बॉक्स असेल किंवा तुमच्या अगदी देवघरामध्ये ठेवलं तरीसुद्धा हे चालतं. तर हे जे किट आहे हे स आम्ही बनवलेलं आहे तुमच्या सर्वांच्या व्यवसायासाठी. कमळगट्टा मणीसुद्धा ह्याच्यामध्ये आहे. तर हे किटची खूप काही प्राईज नाही आहे, फक्त साडेतीनशे रुपयाला हे किट तुम्हाला आमच्याकडे मिळतं. आणि तुम्ही जे पूजा साहित्य घेताय त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही चार पाच वस्तू तुम्ही घेऊ शकता. तसंच बघा तुम्हाला पायपिढी म्हणून एक वनस्पती आहे, साठ रुपयाला मिळते, तर ती तुम्हाला कार्यसिद्धीसाठी सुद्धा खूप कामी येते. तर हे सगळ्या ताईंचे बरकत किट आहेत. तर तुम्ही श्रीयंत्राला असं फूल व्हायचं आहे एखादं लाल जास्वंदाचं, तुम्ही बघू शकता हे बरकत किट ताईंच्या ऑर्डरचे आहेत. ताईंची एक इच्छा होती की ताई तू पूजा जेव्हा करशील लक्ष्मीची, मंत्रोपचार करशील तेव्हा आमचे बरकत किट त्या सेवेमध्ये ठेव, जेणेकरून ते सिद्ध होतील आणि आम्हाला त्याचा लाभ मिळेल. तर तसंच बघा हे जे तुम्ही बघताय अशा ह्या प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत. आता एका तासापेक्षा जास्त चालणारा हा दिवा आहे. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच बघा हा ताईंचा ऑर्डरचा आहे म्हणून मी प्रज्वलित केलेला नाही आहे, तर ताई तुमच्या दिव्याला अत्तर लावलेला आहे. तर हा दिवा अडीच तासापेक्षा जास्त चालतो, दोन ते अडीच तास बिनधास्त म्हणजे व्यव चालतोच तो. आणि तुमच्या मुलांची एक्झाम असेल, अभ्यास लक्ष लागत नसेल किंवा घरामध्ये सतत आजारपणात असेल तर येत असेल तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही हा तुपाचा दिवा तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करू शकता. तसंच बघा तुम्हाला तुपाच्या वाती हव्या असतात तर हे तुम्ही जे ताट बघताय, आता मी श्रीयंत्राची सेवा केली, पानवेल ताट, ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही चेक करा, मी दाखवलेलं आहे. तसंच आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेबांची मूर्ती अवेलेबल आहे. तुम्ही तर बघितलं की मी आता पूजा करत होते माता लक्ष्मी आणि श्रीयंत्राची, तर आई साहेबांचं फूल बरोबर ह्या ताटामध्ये पडलेलं आहे श्रीयंत्राच्या शेजारी. ह्याचा अर्थ काय की जेव्हा जेव्हा तुम्ही मनापासून अगरबत्ती, मनापासून एखादा तुपाचा दिवा लावताय तेव्हा तेव्हा देवी देवता तुमची सेवा स्वीकारण्यासाठी तुमच्यापर्यंत येतात, ह्याची प्रचिती ती स्वतः देतात. आई साहेबांनी सेवा स्वीकारली. आई साहेब बघा ताई तुमचं श्रीयंत्र कुंकुमार्चन करताना त्यांनी त्यांची उपस्थिती लावली आणि छान असा कृपा आशीर्वाद दिला. तसंच बघा व्यंकटेश्वर भगवानांचं स्वरूप, बालाजी भगवान स्वरूप म्हणजे शंख चक्र नाम, हे चिन्ह सुद्धा शुभ मानलं जातं आपल्या घरामध्ये, व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये. तर तुम्ही हे चिन्हसुद्धा ऑर्डर करा लवकरात लवकर. तशीच ही माता लक्ष्मीची फ्रेम दिसते तुम्हाला, ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना जर कधी तुम्ही मेसेज केला की ही गोष्ट आम्हाला हवी आहे, आहे का, जर नसेल स्टॉकमध्ये तर पुन्हा येईल, पण तुम्हाला पुन्हा पुन्हा मेसेज करावा लागतो. आणि हो, माता लक्ष्मीला तुम्हाला जेव्हा कुंकू लावायचं असतं तेव्हा ते चांदीच्या करंड्यामध्ये ठेवा, कारण अखंड लक्ष्मी प्राप्ती किंवा अखंड सौभाग्यवती असा आशीर्वाद आपल्याला माता लक्ष्मीचा मिळतो. तर ही अशी आजची माता लक्ष्मीची सेवा आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्या छोट्या छोट्या सेवा करून तुम्ही सुद्धा तुमच्या विद उद्योगाची, व्यवसायाची चांगली प्रगती करू शकता. तसंच तुम्ही तुमच्या जॉबच्या ठिकाणीसुद्धा भरपूर काही सेवा, म्हणजे तुम्ही जर जॉबला असाल, तुमचं प्रमोशन होत असेल तेव्हा तुम्ही सुद्धा ह्या सेवा करून ह्याचं कुंकू लावून सुद्धा तुम्ही ऑफिसला वगैरे जाऊ शकता, कारण हे कुंकू जे आहे ते सेवेनं सिद्ध झालेलं असतं. त्यामुळे तुम्ही अगदी हे कुंकू जरी लावून गेले तरीसुद्धा चालतं. तर हे कुंकू जे आहे ते तुम्हाला एक पॉझिटिव्हिटी किंवा तुमच्या कामामध्ये यश देण्याचं काम नक्की करतं. तर अशी माता लक्ष्मीची सेवा आहे, प्रत्येकाने मनोभावे करा. जे जे ताई सेवा करतायत त्यांनी त्यांचे अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. जसं की आपल्या एखाद्याची आपली सेवा बघून आज अनेक लोक सेवेमध्ये येतात आणि त्यांचंसुद्धा माता लक्ष्मी कल्याण करो, त्यांच्यासुद्धा आयुष्याची प्रगती हो. आणि जे आपलं चांगलं कर्म आहे चांगलं कर्माचं फळ नेहमी आपल्याला भगवंत देत असतो. त्यामुळं जे पण आपण करू ते चांगलं कर्म करू. एखाद्याला चांगला मार्ग, जसं की आपण अध्यात्म करतो तर समोरच्यालाही तुम्ही सांगा की अरे मी छान सेवा करतोय, तू सुद्धा छान अशी सेवा कर. तर आता माता लक्ष्मींनी आपल्याला आई आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेबांनी आशीर्वाद दिलेला आहे. तर ज्या ताईंना बरकत किट हवं असेल, ज्या ताईंना श्रीयंत्र हवं आहे किंवा श्रीयंत्र पूजेचं सगळं सामान हवं असेल, त्याच्यानंतर तुम्हाला ह्या कवड्या गोमतीचक्र हवे असतील, हे लक्ष्मीचे सगळे शुभचिन्ह असणारे रांगोळी साचे आहेत ते हवे असतील तर दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. कॉल कुणाचाही रिसीव्ह केला जात नाही. तर तुम्ही ही सेवा करा आणि बघा तुम्ही आपली कमेंट बॉक्स चेक करा. ज्या ताईंना अनुभव येतोय, ज्या ताईंना ह्या सेवा करून अगदी चांगलं वाटतंय त्या ताईंनी कमेंटसुद्धा केलेली आहे. तर बघा ह्या अशा सगळ्या सेवा करून आपण आपल्या आयुष्याचं कल्याण करू शकतो. तर तुम्ही म्हणाल की शीतलताई सेवा करून फक्त पैसा येतो का, प्रॉपर्टी, असं नाही आहे. तुमच्या कष्टाला यश देण्याचं, तुमच्या कष्टाला फळ देण्याचं काम ह्या सेवा नक्की करतात. तुम्हाला एखादा त्रास देत असेल, तुमच्या ऑफिसमध्ये बॉस असेल, मॅनेजर असेल, एच आर डिपार्टमेंट असेल, असे भरपूर काही गोष्टी असतात, तर तो त्रास तुमचा कमी होतो, कारण तुम्हाला तुमच्या गुरुची साथ किंवा तुमच्या आध्यात्मिक सेवेचा फरक तिथंसुद्धा तुम्हाला जाणवेल. तर तुम्हीसुद्धा ह्या सेवा छोट्या छोट्या करा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या आयुष्याचं कल्याण करा. आणि व्हिडिओच्या शेवटी कमेंट करायला विसरायचं नाही आहे, छानशी लाईक पण करायचं आहे. आणि अजूनपर्यंत जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक केल्याशिवाय तुम्हाला आमचे कोणते व्हिडिओ बघायला मिळणार नाही, त्यामुळे बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्ही सगळे व्हिडिओ आमचे सेवेचे बघू शकाल. तर आजची सेवा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही ज्या सेवा बघताय त्या सेवा माझ्या स्वतःच्या स्व अनुभवातल्या आहेत, कारण ज्या सेवेने आपल्याला खरंच अनुभव आले, आपल्याला चांगले रिझल्ट आले, आपली जर आर्थिक प्रगती झाली असेल तर आपण एखाद्याला मार्गदर्शन करायला काहीच हरकत नाही. आणि ज्या ताईंचा व्यवसाय अगदी ठप्प झाला आहे, आता बरेच दादा आहेत त्यांचं ट्रान्सपोर्टेशन आहे, गाड्यांचा व्यवसाय आहे, मेडिकल आहे, तर त्यांच्या गृहिणींनी म्हणजे जी काही त्यांची धर्मपत्नी आहे त्यांनी ही सेवा करायची आहे, कारण पत्नी म्हणजे आपली अर्धांगिनी असते. तर नवऱ्याच्या चांगल्या प्रगतीसाठी किंवा आपल्या सुखी संसारासाठी प्रत्येक महिलांनी, प्रत्येक स्त्रीनी, प्रत्येक ताईनी, प्रत्येक मावशीनी ही सेवा करा, कारण ही सेवा आहे ती खूप खूप प्रभावी आहे. कारण मी स्वतः या सेवेचा अनुभव घेतला आहे आणि खूप काही मोठ्या सेवा, खूप काही मोठे मंत्रोपचार म्हणण्यापेक्षा जशी साधी सरळ सोपी सेवा जमेल तशी करा. कारण काय होतं, आपण जर खूप मोठी सेवा करतो आपले मंत्र उपचार चुकतात, कधी कधी स्पष्ट उच्चारसुद्धा होत नाही किंवा श्रीसूक्त हे प्रत्येकाला जमत नाही, प्रत्येक सेवेमध्ये प्रत्येक गोष्टी प्रत्येकाला जमतात असं नाही आहे. म्हणून सेवा करायची थांबायची नाही आहे. तुम्हाला जशी जमते, जे तुम्हाला मंत्रोपचार जमतात त्या मंत्रोपचाराने सेवा करा, पण तेवढी पावित्र्यता, तेवढी सात्विकता तुमच्या सेवेमध्ये असायला पाहिजे. जेव्हा तुम्ही ह्या सेवा जर आता बऱ्याचशाच ताई अशा पण मी बघते की माझ्याकडून श्रीयंत्र कुंकुमार्चन करून त्यांनी घेतलं आणि मला त्यांनी सांगितलं की ताई ज्या दिवशी तुझं श्रीयंत्र घरात आलं त्या दिवशी आमच्या घरी मांसाहार बनवला होता. असं नका करू. तुम्ही एखादी सेवा जर करत असाल तुमच्या एखाद्या चांगल्या संकल्पासाठी, चांगली इच्छा, चांगले तुमचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी, तर तुमच्या सेवेमध्ये सातत्य आणि सात्विकता फार महत्त्वाची असते. तर भगवान विष्णू तुमच्या घरी स्वतः विराजमान होतात तुमच्या सेवेत. तुम्ही आत्ता बघितलं, पूजा करता करता पटकन आदिमाया आदिशक्ती आई साहेबांनी फुल टाकलं बरोबर श्रीयंत्रावर ताटामध्ये. का? कारण मी पूजा करते, मी मंत्रोपचार म्हणते, तर मी अगरबत्ती लावली, तुपाचा दिवा लावला, तर आई साहेब विराजमान होतात कधी कधी. ह्याची प्रचिती, ह्याचा अनुभव बऱ्याचदा येतो मला, तुम्ही सुद्धा व्हिडिओमध्ये बघत असता. त्यामुळे जी सेवा कराल त्या सेवेचा तुमचा काही संकल्प असेल किंवा तुमच्या इच्छेच्या काही तुम्ही इच्छा बोलला असेल तर तेवढ्या कालावधीमध्ये घरामध्ये ह्या गोष्टी तुम्ही बनवू नका. कारण एवढा छान अध्यात्म करणार, एवढी छान पूजा करणार, मग ती पूजा कशी काय तुम्हाला फळं देईल. त्यामुळं शक्यतो तुम्ही सेवा ज्या करताय किंवा तुम्ही एखादं अनुष्ठान करताय त्यामुळे तुम्ही मांसाहार टाळा. मी खाऊ नकाच म्हणते प्रत्येकाला, पण कसं असतं शेवटी तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. कारण त्या गोष्टी सुटण्यासाठी तेवढं भगवंतापर्यंत पोहोचावं लागतं. भगवंतानी सुद्धा आपली सेवा स्वीकारावी लागते, तेव्हाच तो भगवंत आपल्याला अशी बुद्धी देतो की बाबा रे तू आता ह्या गोष्टी खाऊ नको, ह्या गोष्टी चांगल्या नाहीत, हे भगवंत सांगतो तेव्हाच भक्ताला पटतं. असं कोणीही सांगून कोणाला इथे पटत नाही. त्यामुळे बघा, हे अशा सेवा करून तुम्ही तुमच्या आयुष्याचं कल्याण करा. तुम्हाला जर हे अगरबत्ती किंवा धूप, रांगोळी साचे शुभचिन्हाचे, बरकत कीट, तसंच भगवान विष्णू आणि बालाजींचं स्वरूप असणारं शंखचक्र नाम, तुपाच्या प्युअर गाईच्या वाती शुद्ध, तसेच श्रीयंत्र कीट किंवा फक्त श्रीयंत्र, कमळगट्टा माळ, आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेबांची मूर्ती हवी असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. माझा बुकिंग नंबर आहे eight zero eight zero nine three two four double eight असा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. कॉल कुणीही करू नका, कारण कॉल रिसीव्ह करणं कोणाचंही शक्य नाही, त्याच्याबद्दल खरंच माफ करा. भरपूर कॉल चालू असतात. तर तुम्हाला पूजा साहित्य हवं अगदी घर बसल्या भारतात आणि भारताच्या बाहेरसुद्धा कुरिअर सर्व्हिस उपलब्ध आहे. तसंच काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत आपलं सामान अगदी घर बसल्या पोचतो. कुरिअर सर्व्हिस पण आमची खूप छान आहे, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ज्या ताईंनी पूजा साहित्य घेतले, ज्या ताईंनी आमच्याकडून प्युअर गाईच्या शुद्ध तुपाच्या वाती घेतल्या, त्या कमेंटमध्ये सांगतीलच की क्वालिटी कशी आहे आणि खरंच त्या शुद्ध आहेत का. कारण आपण देवाचं कार्य करतो त्यामुळं त्याच्यामध्ये मॅन वॅक्स असं ॲड करून आपण विकत नाही. आता आपली खूप ठिकाणी कॉपीसुद्धा केली जाते व्हिडिओची, कारण कॉपी त्याचीच होते जो काहीतरी आहे, जो सक्सेसफुल, सेम आपले कंटेंट असतात, सेम सगळ्या गोष्टींची कॉपी होते. कारण कसं असतं, ज्याचं स्वतःचं अस्तित्व नसतं, ज्याची स्वतःची ओळख नसते, तो माणूस दुसऱ्याच्या ओळखीने मोठे होण्याचा प्रयत्नसुद्धा करतो. कारण त्याच्याजवळ दुसऱ्या आपलं स्वतःचं मांडण्यासाठी काही नसतं किंवा स्वतःचं डोकं नसतं, त्यामुळेच हे सगळ्या गोष्टी होतात. पण प्रामाणिकपणे कष्ट आणि जो प्रामाणिकपणे सेवा करतो त्याला भगवंत नक्की यश देतो. तुम्ही बघताय आपल्या चॅनलवरती ज्या मी सेवा सांगते माझ्या स्वतःच्या असतात, माझ्या स्वानुभवातल्या असतात, मी स्वतः सेवा केलेल्या असतात, त्यामुळे मी तुम्हाला बिनधास्त सांगते आणि फुल विश्वासानं सांगते की तुम्हाला ह्या सेवेचा फरक शंभर टक्के पडणार, रिझल्ट मिळणार. कारण मी स्वतः सेवा केली, मला स्वतःला अनुभव आला आहे. आणि प्रत्येक वेळी एकच सांगते मी की सातत्य खूप महत्त्वाचं आहे. सातत्य असेल तर प्रत्येक गोष्टीचं फळ हे तुम्हाला लवकर मिळतं. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. चॅनलवरती नवीन असाल तर शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा swamimay life shital चॅनलवर तुम्हाला खूप छान आणि सुंदर असा सेवेचा व्हिडिओ बघायला मिळेल.